आपण आजच्या व्हिडिओत सोमवती अमावस्या दिवशी कोणता उपाय केल्यामुळे आपणास धनधान्य व सुखसमृद्धी प्राप्त होते याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. सोमवारी येणारी अमावस्या तिथी सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते. सोमवती अमावस्येला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. सनातन धर्मामध्ये सोमवती अमावस्येबाबत अनेक नियम सांगितले आहेत, ज्यांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. या वर्षातील पहिली सोमवती अमावस्या 8 एप्रिल 2024 या दिवशी येत आहे. या दिवशी शिवपूजेवर अधिक भर द्यावा, कारण नकारात्मक शक्ती या दिवशी अधिक प्रमाणात बलवान असते. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्या खूप महत्त्वाची आहे. हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे. अनेक लोक या दिवशी पितृतर्पण आणि पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करतात. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मोक्ष प्राप्ती होते असे मानले जाते. याशिवाय त्यांचा आशीर्वादही आपणास मिळत असतो. पितृदोषाच्या समस्येने तुम्हाला सतत त्रास होत असेल तर या दिवशी पितरांची पूजा करावी. यामुळे पितृदोष समूळ नाश होतो. तर मंडळी, सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर पाण्यात लाल चंदन आणि गूळ मिसळून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. त्यानंतर तुळशी मातेची पूजा करावी. तुळशी मातेला जल अर्पण करावे आणि तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर माता तुळशीची 108 प्रदक्षिणा या दिवशी केल्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी कायमची दूर होते आणि धनधान्य व सुख समृद्धी प्राप्त होते. सोमवती अमावस्या ही भगवान शंकर व माता पार्वतीला समर्पित आहे. म्हणूनच या दिवशी माता पार्वती व भगवान शंकराची विधिवत पूजा करावी. महादेवाला शुद्ध जलामध्ये थोडीशी साखर टाकून अर्पण करावी आणि त्यानंतर दुधामध्ये साखर व काळे तीळ टाकून महादेवाला अर्पण केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात व आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. सोमवती अमावस्या दिवशी हे उपाय केल्याने जीवनातील सर्व कष्ट दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी कायम टिकून राहते. सोमवती अमावस्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी करावयाचे उपाय कोणते आहेत याविषयीची माहिती पाहूयात. सोमवती अमावस्येला सकाळी पूजेच्या ठिकाणी स्वच्छ लिंबू ठेवायचा आहे. हा लिंबू सोमवती अमावस्येच्या दिवशी रात्री आपल्या मुलाच्या डोक्यावरून, आपल्या पतीच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवावे. नंतर त्याचे 4 भाग करावे आणि चौरस्त्यावर चार दिशेला फेकून द्यावे. चौरस्ता म्हणजे ज्या जागी चार रस्ते जोडलेले असतात अशा जागी चारही दिशाला हे चार फोडी आपणास टाकायचे आहे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा कायमची नष्ट होते. आपल्यावर नजरबाधा असेल ते सुद्धा दूर होते आणि आपल्या घराला व घरातील लोकांना कोणाचीही नजर लागणार नाही. मुलांची शिक्षणात प्रगती होते, पतीची त्यांच्या कामामध्ये प्रगती होते. सोमवती अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावायचा आहे. यामध्ये आपण लाल रंगाचा धागा वापरायचा आहे आणि त्यात केशर टाकायचं आहे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यांच्या कृपेने माणसाला धनसमृद्धी मिळत असते. म्हणून सोमवती अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्यानंतर त्याच दिवशी गव्हाच्या पिठात थोडीशी साखर मिसळावी, नंतर काळ्या मुंग्यांना खायला घालावे. असे केल्याने पुण्य प्राप्त होते, दुःख नाहीसे होते आणि दुःखापासून मुक्ती मिळते. सोमवती अमावस्येला स्नान करून भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. पिंपळाच्या झाडाखाली 5 फळे अर्पण करायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करायच्या आहेत. सुरुवातीच्या 8 प्रदक्षिणामध्ये कच्चे सूत म्हणजे पांढरा धागा 8 वेळा गुंडाळायचा आहे. पिंपळाच्या झाडाला बांधायचा आहे. पूजेनंतर गरीब ब्राह्मणांना 5 फळे दान करावे. विष्णूच्या कृपेने दारिद्र्य दूर होईल आणि घरामध्ये धनधान्य भरून राहील. अशा प्रकारे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा कायमची दूर करण्यासाठी आपण आपल्या पतीवरून व आपल्या मुलावरून एक लिंबू ओवाळून टाकायचा आहे. आपल्या पती व मुलावर कुठलं संकट येऊ नये, त्यांना कुठलीच नजरबाधा होऊ नये, त्यासाठी आपणास सोमवती अमावस्या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.